साहेब.
हा नमस्कार, कोण बोलतोय?
अं, विजय भंडगे, सांगलीवरून बोलतोय.
कुठून? हा हा.
हे तुमचं जरा युट्यूबला बघतोय ना मी कार्यक्रम वगैरे, काय कसं काय.
हा हा हा.
ते विषय काय झालाय सर, दादा, मी लय बऱ्याच वेळेस बायकोला समजवायचा प्रयत्न केला, तू आईकडे जाऊ नको. एकदा दोनदा आपलं तिथं झालंय, पण कशासाठी तर संशयावरून.
बरं.
हॅलो. मग संशयावरून झालंय म्हणल्यावर एक वर्ष मी माझ्या गावाकडे सांगोला राहिलो,
हम्म हम्म बोल. हम्म.
तरी पण इथं आल्यावर परत तोच विषय काढला. चार महिने फक्त राहिले, ऑपरेशन करून घेतलं, सगळं घेतलं आणि तोच विषय काढला परत तिनं.
बरं.
आणि सगळं काय करते हीच, पाहिजे तर ती व्हॉट्सअपला फोटोही पाठवतो तुम्हाला. त्या मुलाला म्हणलं, मी हिला म्हणलं, तुम्ही का त्यांना विचारत नाही की बाबा तुम्ही आमच्या दारात का बसता,
बर.
बरोबर आहे?
हम्म हम्म.
तर ती म्हणते मी कशी विचारू, आता मी जाऊन सांगून आलो तर मला मारकरी इथली माणसं,
हा.
हा त्यांच्या इथली, मी एकटा पडतो, माझ्या बाजूने कोणच येत नाही.
बर, मग आपले ते ऑफिस आहे ना पिंटू भाऊ माने, माहित नाही का तुम्हाला?
नाही हो.
सांगली जिल्हा अध्यक्ष आहेत आपले पिंटू भाऊ माने.
हो का?
हा, कधी काय अडी अडचण आली तर तिथे मदत मागायची. आपले ग्रुपचे कार्यकर्ते आहेत ना, तुम्हाला माहिती आहे ना?
तर ते मिटवून घ्यायचे मापाचं नाही हो. प्रत्येक वेळेला सोडचिट्टी सोडचिट्टीच बोलते. आता दोन मुलं आहेत, आता सोडचिट्टी देऊन मी तर कुठं जाऊन तिला तर का त्या मुलांना काय करू?
बरं बरं, मग नेमका हा विषय झाला काय? कुठले मुले येऊन बसतात दाराजवळ?
अहो त्यांच्या शेजारची, मी त्या मुलाच्या आई वडिलांनाही जाऊन सांगितलं, त्याला समजावून सांगा, ती भांडी घासताना त्याचं घर तिकडं असताना इथं येऊन काय बसायची गरज आहे?
बरं, मग तो ऐकत नाही का मुलगा?
हा ऐकत पण नाही आणि सारखं तिथंच असतोय. ही जरा सामीलच आहे हो थोडक्यात.
अच्छा अच्छा, ठीक आहे, काय हरकत नाही. त्या मुलाचं नाव काय?
हा, तेजस.
तेजस.
हा मासाळ.
तेजस.
मासाळ. बरं त्याला मी समजावलं पण बाबा ते झाल्यावर तिने काय केलं की हे विषय वाढवायचा प्रयत्न केला. मी समजावून सांगितल्यावर मी म्हणलं नको वाढवू, जाऊ दे, तुझी पण इज्जत जाईल माझी पण जाईल. हा
बरं, पण ऐकायलाच काय तयार नाही का?
ही ऐकायला तयार नाही, त्या पोराचा काही दोष नाही. आपला माणूस जर ऐकत नसेल तर काय बोलायचं?
बरं बरं, मग आता काय मदत करू तुम्हाला सांगा, आता तुम्ही सांगेल तसं मग.
ते मला काय करायचं, फक्त तिला रिक्वेस्ट करायची आहे की काही करून बाई ये, दोन मुलाकडे बघून माझ्याकडे बघून येऊ नको. ती प्रत्येक वेळेला म्हणते की संशय घेतो, संशय घ्यायचा नको म्हणून तर मी सं तिथं वालनीसवाडीत असताना इकडे येऊन राहिलो अभयनगरला, कारण तो मुलगा तिथं दारात येऊन बसणार.
बरं, बरं. म्हणजे तुमची बायको ऐकतच नाही का?
ऐकतच नाही आणि प्रत्येक वेळेला म्हणते मी त्याच्याबरोबर निघले आणि तू कशाला माझ्या बरोबर सारखा येतोय आमच्या दारात. आता त्या मुलांकडे बघून तर मी बऱ्याच वेळेस गेलो, दहा वेळा गेलो, पण ते ऐकायला तयार तयार नाही.
बरं, बरं. ठीक आहे. मग तुमचं असं म्हणणं आहे थोडं समजवू का तुमच्या बायकोला?
हा.
बरं ठीक आहे. काय हरकत नाही. हाच माझा व्हॉट्सअप नंबर आहे. तुमच्या मिसेसचं नाव आणि नंबर मला पाठवा हां.
हो हो
हं, चालेल. काय हरकत नाही. हं.
हो, जरा प्रयत्न करा, जेवढा होता होईल तेवढा सर.
चालेल, चालेल. करते रोजचंच काम असते. हं.
हा, ते ऐकायलाच तयार नाही.
आता
लय वेळा सांगितलं, माणसं घेऊन गेलो, दहा वेळा झालं, दहा वर्षात तिने सहा महिने नांदत नाही ते.
आता तुमच्याकडे आहे की तिच्या आईकडे आहे?
तिच्या आईकडे आहे, कधी पण उठायचं पळायचं, जरा काय बोलाय बोलायची पण चोरी आहे. मारलं नसलं तर मारलं म्हणून सांगते. पाक कोर्ट कचेरी सगळं करून बसली ती.
बरं. शिक्षण काय झालं तुमच्या बायकोचं?
नववी.
नववी आणि तुमचं?
माझं दहावी झाले.
दहावी झाले का? बरं. वय किती आहे तुमचं?
तेहतीस आहे सर.
तेहतीस आणि मिसेसचं?
अं, असेल सत्तावीस अठ्ठावीस.
सत्तावीस अठ्ठावीस का? चालेल, काय हरकत नाही. व्हॉट्सअप करा नंबर हां.
हा ते जरा दादा हॅलो, जेवढं होता होईल ते प्रकरण दाब म्हणावं आणि गप बस म्हणावं, जा आपलं बायका पोरात.
हं. हं, चालेल, चालेल. काय हरकत नाही सांगण्याचं. हे रोजचंच काम असतं आमचं. हं.
हा जरा काय होता होईल तेवढं फक्त हिला आणायचं काम करून द्या माझं प्लीज. लय माझी मनस्थिती लय बेकार आहे आता.
बरोबर.
ती रूम सोड म्हणली, तिथून परत घेतली चाणकी चौकात तिचं ऐकून. आता म्हणते मी तुला कुठे घ्यायला लावलेली. आता ऑपरेशन करून घेतलंय, सगळं करून घेतलंय, आता बाजूला झाली. काय करायचं मला सांगा. वडील वारले, आधार नाही कोणाचा.
हं, हं. चालेल, चालेल. काय हरकत नाही. नंबर मेसेज करा. तुमचं नाव, तुमच्या मिसेसचं आणि त्या मिसेसचा नंबर. हं.
हा बाकीचं काय बोलू नका, फक्त जा बाई म्हणायचं, काही कर. जर उद्या काय झालं तर आम्ही आहे काय येऊ.
चालेल, चालेल. काय हरकत नाही. हं. मेसेज करा
हम्म, बरोबर.
का?
हा बोला सर.
हां, नमस्कार. विशाल गुजर बोलतोय, टायगर मास्टर.
कुठे बोलताय?
Tiger group.
हा
टायगर ग्रुप.
हा हा काय सर?
माहिती आहे का तुम्हाला टायगर ग्रुप?
हा, माहिती आहे माहिती आहे. का हो?
हां, मी मी विशाल गुजर बोलतोय. ते विजय भडांगे यांना ओळखताय का तुम्ही?
हा हा काय? हा ओळखलं.
हां, क- कोण आहेत ते तुमचे?
हा भाऊजी आहे का हो?
भाऊजी आहेत ना? आणि लता हे तुमच्या बहीण ना?
बहीण आहे बहीण. हा बहीण. काय काय झाला विषय?
बरोबर. काय काय नेमका विषय आहे त्यांचा?
आहे वादावाद किरकोळ. का हो?
तुमचं भाऊजी वारंवार फोन करत होते. मला काय वेळ भेटला नाही म्हणून मी आता फोन केलाय. नेमकं काय विषय आहे? नांदत नाही असा विषय आहे का?
तर ती तेच वादावासारखं करतात बिनकामाचं. कर झालं का बैल बायको सोडून देते जाते का, कुठं कामाला जात नाहीत.
बरोबर. दारू वगैरे पिताय का भाऊजी?
नाही नाही.
दारू नाही पित का?
नाही सर, दारू नाही पित सर.
बरं बरं बरं. काय कामामध्ये आहेत का तुम्ही?
सर, आम्ही भारती हॉस्पिटलला जॉबला आहे, तिथे कामात आहे.
बरं बरं ठीक आहे. किती वाजता वेळ भेटेल तुम्हाला?
आहे पाच जवळ नंतर सुट्टी असते की.
चालेल चालेल, बोलू नंतर आपण पाचच्या नंतर. हा जरा विषय आपण जरा हे करू. हं?
हा, तुमच्यापाशी हा विषय कोणी आणला?
भाऊजींनी तुमचा कॉल केलता त्याबद्दल ते बोलते की मला नांदवायचे आहेत, पण ते नांदत वगैरे नाही असं.
ते खोटं बोलतोय ते, किती माणसं घेऊन येतात ते.
बरं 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 ठीक आहे. मी काय बोलतो, हॅलो.
हा सर, बोला सर.
यामध्ये काय हे नाही, समजूत घालून ते होऊ शकते. त्याबद्दल तुम्हाला बोलायचं आहे. जरा पाच वाजले की जरा मी कॉल करतो.
हा हा सर, आमची मम्मी बोलत्या.
हा.
हा हा, आमची मम्मी.
हॅलो.
हा बोला सर.
पाचच्या नंतर बरं या विषयावरती थोडंसं बोलायचं आहे, नंतर कॉल करतो मला असं.
हा सर, हा सर.
हं, चालेल चालेल. हं.